हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की हरभरा पिकाला जर पाणी द्यायचं असेल, आवश्यकता जर वाटत असेल तरच आपल्याला हरभरा पिकाला पाणी द्यायचं आहे. फुलं लागल्याच्या नंतर फुलं अवस्थेमध्ये आपल्याला शक्यतोवर जर जमिनीमध्ये ओलावा भरपूर प्रमाणात असेल तर पाणी आपल्याला द्यायचं नाही आहे. जर जमिनीमध्ये ओलावा नसेल, आवश्यकता वाटत असेल, जर आपलं पीक हे सुकायला उन्हाच्या आपल्याला त्याची जर गरज समजा वाटत असेल तर ती नेमकी ओळखायची कशी की याला पाणी लागतंय का नाही. तर याच्यासाठी एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, की आपण आपल्या हरभरा पिकामध्ये भर उन्हाच्या पाऱ्यामध्ये म्हणजे अतिशय उन्हामध्ये आपल्याला जाऊन पाहायचे आहे. उन्हामध्ये गेल्याच्यानंतर जर हरभऱ्याचे पानं एकमेकाला असे चिटकत असतील, गुंडाळत असतील, आपलं आपलं पीक हे ऊन धरलेलं दिसत असेल, ऊन पकडलेलं दिसत असेल तर आपल्याला पाणी त्या ठिकाणी द्यायचं आहे. अदरवाईज जर आपल्याला पाणी देण्याची आवश्यकता वाटत असेल, आपल्याला वाटत असेल की आता आपण पाणी दिलं तर अतिशय चांगला फायदा होईल असं आपलं समजा मत वैयक्तिक झाला असेल तर मग आपण पाणी कधी द्यायचं? फुलावस्थेमध्ये जर आपल्याला देण्याची गरज पडत नाही तर मग आपण त्याला फक्त घाटे अवस्थेमध्ये जमिनीचा ओलावा पाहून पाणी जर दिलं तर त्याचे तुम्ही फायदे इतर या ठिकाणी पाहू शकता की आपण ह्या प्लॉटला फक्त घाट्या पूर्णपणे घाट्यामध्ये गेल्याच्यानंतर पाणी दिलं, पूर्णपणे घाट्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर पाणी दिल्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की याला याची जी नवीन फुट नवीन हे जे पान आलेलं आहे या ठिकाणी बघू शकता की याच्यामुळं काय होणार की याचा जो हिरवेगारपणा आहे या झाडाचा, म्हणजे आपल्या हरभरा पिकामध्ये हिरवे हिरवेगारपणा कायम राहीन, हिरवेगारपणा कायम राहीन. आपले उर्वरित राहिलेले घाटे, उर्वरित राहिलेले फुलं हे घाट्यामध्ये रूपांतर होईन त्याचं आणि राहिलेले घाटेसुद्धा हे अतिशय चांगल्या पद्धतीनं भरून निघतील. त्यामुळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की घाट्यामध्ये गेल्याच्या नंतरच हरभरा पिकाला पाणी द्या, अदरवाईज त्याच्या अगोदर जर आवश्यकता नसेल तर पाणी देऊ नका, नाहीतर आपलं पीक हे उबळण्याची शक्यता असते शेतकरी मित्रांनो. आणि आपलं हरभऱ्याचं पीक हे ते घाट्याकडे जाण्याऐवजी पुन्हा परत फुलं अवस्थेमध्ये जात असतं, पुन्हा नंतर त्याच्या स्वतःची वाढ करून घेतं आणि पुन्हा नंतर त्याला घाटे लागतात. याचं एक गणित ठरलेलं आहे शेतकरी मित्रांनो हरभरा पिकाचं, की त्याला तुम्ही ज्यावेळेस अन्नपुरवठा देता, ज्यावेळेस तुम्ही त्याला कुठलं टॉनिक मारता, ज्यावेळेस तुम्ही त्याला पाणी देता, अशा प्रकारे कुठलंही त्याला समजा न्यूट्रिशन जर त्याला मिळालं तर हे न्यूट्रिशन भेटल्याच्यानंतर ते आता अति त्याच्या स्वतःच्या शरीराची वाढ करून घेतं आणि नंतर मग त्याला ज्यावेळेस न्यूट्रिशन मिळणं कमी होतं त्यावेळेस ते फुलाकडे जातं. जेव्हा त्याला ताण पडतो, त्याच्यावर ज्यावेळेस ताण तयार होतो पाण्याचा, त्यावेळेस ते फुलाकडे जात असतं आणि फुलाकडं नंतर मग ती गेल्याच्या नंतर त्याला फुलं लागतात. त्यामुळे तुम्ही भर फुलावस्थेमध्ये त्याला पाणी देऊ नका, अदरवाईज तुमची फुलगळही होऊ शकते आणि तुमच्या पिकाची ती फुलगळ फुलधारणाच्या अवस्थेमध्ये दिल्यामुळं बरेचसे काही नुकसान होऊ शकते. त्यामुळं माझं सजेशन तुमच्या सर्वांना एकच राहील की जर तुम्ही घाटे अवस्थेमध्ये जर पाणी दिलं तरच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. तुमच्या पिकाला अतिशय चांगले पद्धतीनं घाटे भरून निघतील आणि घाटे भरल्याच्या नंतर तुमचं उत्पन्नही तुम्हाला चांगलं मिळेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आणखी पुढे कुठला तुम्हाला जर विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला त्याबद्दलही माहिती नक्कीच देईल.